नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण सोलापूरची प्रसिद्ध असणारी शेंगदाणा चटणी बनवणार आहोत. तर तीच चव येण्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमची चटणी अगदी सोलापूरच्या शेंगदाणा चटणीसारखीच बनली जाते. तर ही चटणी अगदी तुम्ही कमी वेळेमध्ये बनवू शकता आणि महिनाभर छान पद्धतीने टिकू सुद्धा शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण 1 वाटी इतके शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर वजनी प्रमाणामध्ये हे 100 ग्रॅम इतके शेंगदाणे आहेत. आता गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे आणि बारीक गॅसवरतीच आपण हे शेंगदाणे थोडेसे भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम आपण बारीक ठेवल्यामुळे आपल्या शेंगदाण्याला एक छान असा क्रिस्पीपणा येतो, कारण सोलापूरची शेंगदाणा चटणी त्याचे शेंगदाणे हे भट्टीवर भाजलेले असतात, त्यामुळे त्याची चव एकदम मस्त असते. तर तशी चव येण्यासाठी आपण शेंगदाणे बारीक गॅसवरती भाजायचे आहेत. इथे आपले शेंगदाणे थोडेसे भाजून झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून याला थंड करून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता काही मिनिटांमध्येच आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता हाताने असे शेंगदाण्याची आपण टरफल काढून घ्यायची आहेत. अगदी सहजपणे याची टरफल निघाले जातात. तर इथे आपले सर्व टरफल काढून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण परत एकदा तेल टाकून कढईमध्ये थोडेसे भाजून घेणार आहोत, त्यामुळे त्याला एक छान असा क्रिस्पीपणा येतो. त्यासाठी मी गॅसवरती कढई तापत ठेवली होती. कढई थोडीशी गरम झालेली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे आणि आता आपण हे टरफल काढून घेतलेले हे सर्व शेंगदाणे घालायचे आहेत. आणि आत्ता सुद्धा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच हे शेंगदाणे अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. त्यामुळे शेंगदाण्याला एक छान असा कुरकुरीतपणा येतो आणि आपली चटणी अगदी सोलापूरची जशी शेंगदाणा चटणी असते तशी चव आपल्या चटणीला येते. त्यामुळे इथे शेंगदाणे भाजण्याचीच एक पद्धत आहे, ती अगदी व्यवस्थित अशी फॉलो करायची आहे. तुम्ही ते बघू शकता शेंगदाण्यामध्ये तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा इतके जिरे घालायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही बंदच करायची आहे. जिरे फक्त आपण थोडेसे गरम करून घेतलेले आहेत. आता हे आपलं शेंगदाणे थंड झाले की आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण घालायचं आहे 10 ते 15 लसूण पाकळ्या, त्यामुळे एक छान अशी चव येते. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ते 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. ही जास्त तिखट नसते, फक्त कलरसाठी. आणि सोलापूरची शेंगा चटणी सुद्धा तिखट नसते, अगदी सहज तुम्ही ती कोरडी सुद्धा खाऊ शकता, इतका कमी तिखटपणा असतो. तर इथे तुम्ही बघू शकता थोडीशी शेंगदाण्याची चटणी जर कोरडी वाटत असेल तर थोडी थोडी कोरडीच झालेली आहे, कारण आपण इथे जास्त प्रमाणामध्ये तेल घातलं नव्हतं शेंगदाणे भाजत असताना.
तर आता यामध्ये आपण 2 चमचे अजून तेल घातलेलं आहे. जर तुमची शेंगदाणा चटणी थोडीशी कोरडी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तेल घालायचं आहे आणि अगदी पल्स मोडवरती फक्त काही सेकंदासाठीच आपण याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे, कारण एकदम बारीक पण ही चटणी नसती, थोडेसे त्यामध्ये अर्धवट असे शेंगदाणे राहिलेले असतात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी सोलापूरची शेंगदाणा चटणी जशी असते तशी आपली ही शेंगदाणा चटणी बनवून तयार झालेली आहे. त्याला असं बाइंडिंग सुद्धा किंवा असा चिकटपणा सुद्धा आलेला आहे. तर ही शेंगदाणा चटणी आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही शेंगदाणा किंवा शेंगा चटणी बनवून बघा, एकदम मस्त बनली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं याला टेक्स्चर आलेलं आहे आणि अगदी सोलापूरची जशी शेंगदाणा चटणी असते अगदी तशीच चव असणारी आपली ही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने सोलापूरची शेंगदाणा चटणी बनवून बघा, अगदी मस्त होते. तोंडी लावण्यासाठी तुम्ही अगदी महिनाभर टिकवण्यासाठी सुद्धा ही चटणी बनवून ठेवू शकता. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.